नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीत जयवंत शिद यांची उडी, उबाठा पक्षाकडे उमेदवारी मिळण्यासाठी प्रयत्न. खोपोली प्रतिनिधी. खोपोली नगर परिषदेची निवडणूक लवकरच घोषित होणार आहे. खोपोली शहरातील शिवसेना शिंदेगट, राष्ट्रवादी या दोन तुल्यबळ असलेल्या पक्षात नगराध्यक्ष पदासाठी सुरू असलेल्या स्पर्धेत आदिवासी समाजाच्या न्यायहक्कासाठी लढणारे धडाडीचे नेते जयवंत शिद सुद्धा उतरले आहे. ही उमेदवारी आपल्याला मिळावी याकरिता त्यांनी उबाठा गटातील नेत्यांची भेट घेऊन आपण नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवणार असल्याची इच्छा व्यक्त केली. खोपोली नगर परिषदेचे नगराध्यक्ष पद आपल्याकडे असावे याकरिता अनेक राजकीय पक्षांनी फिल्डिंग लावली आहे. यामध्ये राष्ट्रवादी पक्षाकडून मंगेश दळवी, दत्तजीराव मसूरकर, सुनील पाटील, अश्विनी पाटील, तर शिंदे गटाकडून कुलदीप शेंडे, राजू गायकवाड, शेखर जांबळे यांचे नाव पुढे येत आहेत. याशिवाय अनेक जण या पदासाठी प्रयत्नशील असताना आता आदिवासी समाजाचे हुशार, अभ्यासू, शिक्षित, अनेक वर्ष खोपोली नगर परिषदेत शासकीय सेवेतील कामाचा दांडगा अनुभव असणारे, आदिवासी बांधवांचे नेते समजले जाणारे जयवंत शिद हे सुद्धा स्पर्धेत उतरले आहे. खोपोली शहरात जन्मलेले जयवंत शिद हे सामान्य कुटुंबातील असले तरी जनतेच्या लढ्यातून त्यांनी आपले स्वतंत्र स्थान निर्माण केले. स्वतः आज आर्थिकदृष्ट्या सक्षम असणारे जयवंत शिद हे पदवीधर असून आदिवासी समाजाचे प्रतिनिधित्व करत आहेत. शासकीय सेवेत काम करत असतानाही शहरातील आदिवासी बांधवांच्या समस्या सोडवण्यासाठी त्यांचा सहभाग असतो. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत व खोपोली शहर अध्यक्ष अंकुश पवळी यांची जयवंत शिद यांनी भेट घेऊन आपण नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी इच्छुक असल्याची माहिती दिली. खोपोली शहरात आदिवासी समाजाच्या मतांची संख्या लक्षणीय असल्यामुळे आदिवासी समाजाच्या उमेदवाराची वरिष्ठांकडून सुद्धा चाचपणी सुरू आहे. शहरातील समस्या सोडवण्यासाठी व खोपोलीकरांना खऱ्या अर्थाने न्याय द्यायचा असेल तो न्याय सरकारी खुर्चीवर बसून देता येणार नाही, तर तो न्याय नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीवर बसल्यानंतरच देता येईल असे जयवंत शिद यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले.
विकास आघाडीतर्फे त्याच्यात घटक पक्ष असलेले उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या गटामध्ये मी लवकरच पक्षप्रवेश करणार आहे आणि त्या गटाकडून नगराध्यक्ष पदासाठी आपण निश्चितच लढण्याची माझी पूर्ण इच्छा झालेली आहे आणि ते मी इच्छुक नगराध्यक्ष आहे आणि पुढे भविष्यात आपण त्या उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून नगराध्यक्ष या पदासाठी इच्छुक उमेदवार म्हणून मी तयार आहे. नगरपालिका शहराच्या जे शहर प्रमुख आहेत माननीय श्री आपले अंकुश पवाळी साहेब यांच्याशी, तसेच पक्ष पक्षाचे उपजिल्हा प्रमुख नितीनजी सावंत यांच्याशी माझं वैयक्तिक बोलणं झालेलं आहे आणि त्यांनी माझ्या नावाला दुजोरा दिलेला आहे. नगरपालिकेत सर्व्हिस करत असताना माझं काही शारीरिक मला दुखापत झाली आणि त्यामुळे मला मेडिकल रजेवर जावं लागलं आणि आज तगायत मी मेडिकल रजेवर आहे आणि तिथं काम करून मला खोपोली नगरपालिकेच्या जनतेच्या ज्या समस्या आहेत त्या पूर्ण मला अभ्यास झालेला आहे आणि त्या समस्या नगरपालिकेच्या खुर्चीत बसून होणार नाहीयेत, तर त्या एक उमेदवार म्हणून नगराध्यक्ष झालो तर मी निश्चित खोपोली नगरपालिकेचा कायापालट करण्याचं माझं स्वप्न आहे आणि त्यासाठी मी नोकरीवर राजीनामा देऊन मी नगराध्यक्षाची निवडणूक लढायला इच्छुक आहे.